ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
आज या राहुरी कारखान्यात अ, कर्मचाऱ्यांनी कामगारांनी जे मीटिंग मेळावा ठेवला होता त्या मेळाव्यासाठी मला निमंत्रित केलेलं होतं आणि कामगाराचा उत्साह बघून असं वाटलं का शंभर टक्के ते आपल्या सहकार्य करतील. दुःखही वाटलं. आत्तापर्यंत खूप दिवस त्यांचं ह्या रक्त स्वच्छ शोषणाचं जे काम केलं तर त्याचंही वाईटही वाटलं. आज एवढे दिवस झाले, आज त्यांचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास पेमेंट थकीत असतानाही आज त्यांनी एवढ्या मनमोकळेपणाने सर्वांना बोलवलं. पॅनल प्रमुख सर्वच होते, तीन पॅनल आहेत, तिन्ही प्रमुखांना इथं बोलवलेलं होतं. त्यापैकी काही जण असे होते का त्यांच्या कुटुंबाने त्यांचं आयुष्यभर रक्त शोषलेलं रक्त शोषण केले शोषण केलेलं आहे, तरी पण त्यांनी आज त्यांना एक मोठं मन करून जेवून जागेवरती पाणी देऊन त्यांचं स्वागत केलं, जीव घालून त्यांना वाटं लावलं. याच्यापेक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांच्यासाठी कोणतं मन मोठं करायचं ठेवलंय याची जेव जाणीव ठेवून यापुढं त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करायचं असा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. तर ते चांगलं कसं झालं असतं तर त्यांनी काय करायला पाहिजे होतं, आज आम्ही जो शेतकरी विकास मंडळाचा पॅनल केलेला होता तर त्या पॅनलला त्यांनी सहकार्य करायला पाहिजे होतं. त्यांनी सर्वचे सर्व अर्ज विड्रॉल करून आम्हाला ती एक वेळेस संधी द्यायला पाहिजे होती, कारण कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस वर्ष कारखाना त्यांच्या ताब्यामध्ये होता आणि त्यांनी आता ही एक संधी आम्हाला जर दिली असती तर कारखान्याची काय परिस्थिती झाली असती हे त्यांनी एक वेळेस बघायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलेलं नाही.
अ, जयकांत शिर्के म्हणून तुम्ही भाषणात उल्लेख केला, नेमकी काय आहे त्याविषयी?
तुम्ही तुम्ही सिंगम मूवी बघितलेली असेल तर त्याच्यामध्ये जयकांत शिकऱ्याचा रोल असा आहे का तो जो परिसर आहे त्यांचा पूर्ण, तर त्याच्यात एक नाव होतं त्यांचं का सर्व प्रॉपर्टी ज्या असतील ते ते स्वतः घेत होते आणि त्या प्रॉपर्टीच्या जीवावरती त्यांनी लोकांवर दहशत निर्माण केलेली, छुपी दहशत होती ती त्यांची. आणि त्या दहशतीच्या जीवावरती त्यांनी प्रत्येक प्लॉट म्हणा किंवा त्यांना जी हवी ती गोष्ट ती मिळत होती. आणि त्याच पद्धतीने राहुरीत हा विकास खुंटावण्याचं काम ह्या जयकांत शिकरेंनी केलेलं आहे.
राजेंचं नाव घेताना तुम्ही भावूक झालात. आज राजेंची आठवण होते तुम्हाला, काय काय सांगा?
शंभर टक्के. तो एक तो एक ते एक व्यक्ती असे होते का राहुरी तालुक्याला दिशा देणारे व्यक्तिमत्व होतं आणि ते आज आम्हाला आमच्यासाठी एक हवेचं व्यक्तिमत्व होतं.
आपण
आज ते आमच्यामध्ये नाही आहे, पण त्यांची उणीव भरून काढण्याची संधी मला मिळते. त्या संदर्भात मी आज सर्व जनतेला सांगू इच्छितो का आज राजांकडून जे काही कामं राहिले असतील तर मी धनुभाऊ असतील, रवी भाऊ मोरे असतील, या राहुरीमध्ये जे जे सामाजिक कार्य करणारे व्यक्ती आहेत त्यांना सर्वांना बरोबर घेऊन राजांचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
गेल्या अनेक महिन्यांपासून आणि सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आपण तालुक्यातील सभासदांच्या भेटीगाठी घेत आहे. नेमकी शेतकरी विकास मंडळाला कसा प्रतिसाद सभासदांचा मिळतो?
एकदम चांगला आहे. आज असं आहे का आम्ही कुठं प्रचाराला गेलो नाही तरीही आमचा पॅनल एकशे एक टक्का सर्वजण शेतकरी असतील, कर्मचारी असतील आणि माझा जो मित्र परिवार आहे त्यांचा बऱ्याचशा वेळेस संपर्क कमी असतो, ते सुद्धा आज सर्वजण बाहेर निघलेले आहेत आणि शंभर टक्के ते इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही.
विखे पाटील आणि विद्यमान आमदार भानुदास आपलं शिवाजीराव कर्डिले यांनी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे, परंतु आपल्या शेतकरी विकास मंडळाने या निवडणुकीच्या पाठिंब्यासाठी संपर्क साधलेला आहे का नाही?
शंभर टक्के त्यांनी जरी माघार घेतली असेल तर आमच्या विधानसभेला ज्या काही कमिटमेंट झालेल्या आहेत त्या कमिटमेंटमुळं त्यांनी शब्द पाळलेले आहेत आणि दोघंही शंभर टक्के हे फक्त निवडणुकीपुरतंच सहकार्य करणार नाही तर शासनात जी जी अडचण येणार त्या ठिकाणी माझ्या पाठीमागं एक खंदे समर्थक म्हणून, माझे एक आदर्श म्हणून, आयडियल म्हणून हे दोघंही माझ्यासाठी उभे राहणार आहेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री भरत गोगावले यांची काल आपण भेट घेतली. नेमकी काय शब्द त्यांनी दिला आपल्याला?
पॅनल करण्याचं मी त्यांना पहिलंच विचारलेलं होतं आणि आता पॅनल वगैरे झाल्यानंतर त्यांची भेट घेणं गरजेचं होतं आणि सारी परिस्थिती त्यांना सांगून आलो का असं असं आहे, आपलं वातावरण चांगलं आहे, जर तुमची एखादी सभा मिळत असेल तर सभा मिळाली तर बरं होईल असं विचारलं तर ते म्हणले दिवस थोडे आहेत, मी आम्ही जर तिकडे येण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या प्रचारावर कुठलाही परिणाम व्हायला नको, शक्यतो जर सभा टळत असेल तर बघ, नाही तर मग आम्ही यायला तयार आहे.